रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी तालुक्यातील लोणारवाडी येथील आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून जलसंधारण विभागामार्फत अस्तित्वातील ब्रिटिशकालीन कालवा बंदिस्त नलिकेद्वारे भूमिगत करणे कामाचा भूमिपूजन शुभारंभ व क्रीडा साहित्याचा लोकार्पण सोहळा माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाला. येथील हनुमान मंदिरात संपन्न झालेल्या सोहळ्याच्या व्यासपीठावर सरपंच जयश्री लोणारे, उपसरपंच योगेश लोणारे, सदस्य कैलास गोळेसर, तुकाराम मिठे, ज्ञानेश्वर लोणारे, दत्तात्रय पाचोरे, ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय मिठे, एकनाथ पगर, जगन्नाथ मिठे, शिवराम लोणारे, किसन बाबड, नितीन झगडे, योगेश झगडे, ज्ञानेश्वर लोणारे, राजेंद्र भगत, पांडुरंग मिठे, संतोष माळे, प्रताप पवार, संदीप गोळेसर, सोपान लोणारे, विकास मिठे, किरण लोणारे तसेच गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावाच्या विकास का विकासासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी दिलेला शब्द प्रत्यक्षात पूर्ण होत असल्याने ग्रामस्थांनी आमदार माणिकरावजी कोकाटे यांचे आभार मानले. यावेळी दरवर्षी संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही लोणारवाडीत मुक्कामी असते, म्हणून वारकरी व ग्रामस्थांची गैरसोय टाळण्यासाठी येत्या काही दिवसात लोणारवाडी व भाटवाडी शिवारात विठ्ठल सृष्टी उभारण्याचा संकल्प करण्यात आला असून विधानसभा निवडणुकीनंतर ते काम प्रत्यक्षात उभारणार असल्याचे आश्वासन यावेळी आमदार माणिकरावजी कोकाटे यांनी दिला. यावेळी अनेकांनी आपल्या भाषणातून आमदार कोकाटे यांचे आभार मानले. एस सी एन न्यूजसाठी समाधान.
एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आदरणीय ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब या ठिकाणी उपस्थित झाला. तसेच आरे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान लोणारवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांनी या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. तसेच सर्व उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी लोणारवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, लोणारवाडी ग्रामस्थ तरुण परिवार यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो आणि कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी गणरायाच्या आराधनेने.
शास्त्री आठवले व संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने पावन झालेल्या भूमीत आज या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ आणि क्रीडा साहित्याचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर ज्यांच्या हस्ते कामांचे भूमिपूजन झाले ते आपल्याला तालुक्याचे भाग्यविधाते विकास पुरुष आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब उपस्थित आहेत, त्यांचे व सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करते. आज आपल्या गावातील ब्रिटिशकालीन निफाडी गावपाटाच्या बंदिस्त सिमेंट पाईपद्वारे भूमिगत करण्याचा कामाचा शुभ भूमिपूजन शुभारंभ व क्रीडा साहित्यांचा लोकार्पण सोहळा या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. साहेब, मागील ग्रामपंचायत कार्यालयात कार्यकाळात डॉक्टर साहेब सरपंच असताना या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा भूमिपूजन व उद्घाटन समारंभ पार पडला. त्यावेळी डॉक्टरांनी आपणाकडे एक खंत व्यक्त केली होती की साहेब, आमच्या गावातील शेतकरी हिताच्या दृष्टीने बागायतात जुन्या सारणींना पाणी फिरून शेतकरी हिताच्या दृष्टीने पाणी टिकावे या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून लोणारवाडी येथील ब्रिटिशकालीन अस्तित्वातील निफाडी गावपाट सिमेंट नलिकेद्वारे बंदिस्त करून भूमिगत करावा या कामांची आपणाकडे मागणी केली असता आपण लगेच या कामांचा पाठपुरावा केला करून सदर काम मंजूर करून घेतले व त्या कामाचा आज भूमिपूजन करून लवकरच कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत आहे.
सगळ्यात महत्वाचं, आपण साथ दिली नाही दिली त्यांनी दुजाभाव नाही केला, पण सगळ्यात आपण शब्द टाकला त्यांनी जलला आणि इथून पुढं त्यांनी शब्द टाकणार आपण जलणार, ही जबाबदारी आपली पण. आणि एवढं दोनच शब्द बोलतो की साहेबांचं खूप आपल्यावर प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे, हे आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे आमच्या सगळ्या शेतकरी गटाला. त्यानिमित्ताने साहेबांची खूप जवळीक आमची झाली आणि साहेबांनी जे आमच्यावर प्रेम केलं त्यानिमित्ताने गावावर जे त्यांनी प्रेम केलं तसंच गावाने त्यांना प्रेम द्या. आणि साहेबांना फक्त परत एकदाच एकच विनंती, तुम्ही असेपर्यंत, तुम्ही पदावर असेपर्यंत तुम्ही कायमच पदावर असणार आहे, फक्त आणि फक्त देवनदी जिवंत कशी राहील आणि आपला तालुका जिवंत कसा राहील तेवढा प्रयत्न करा, तेवढा शब्द साहेबांनी द्यावा. ही मागे मी एकदा विनंती केली होती, परत आता साहेबांच्या समोर पुनश्च छोट्या कार्यक्रमात ते सांगतो आणि.
मलाही या ठिकाणी मनापासून आनंद आहे की आतापर्यंत या तालुक्यामध्ये मी पंचवीस तीस वर्षापासून राजकारण करतो, पण आपल्यापैकी कोणीही असं माझ्यावर आरोप करू शकणार नाही की मी एक शब्द दिलेला टाळतो आणि बोगस काम म्हणजे जे काम मंजूर नसताना नारळ फोडतो असं मी माझ्या आयुष्यात कधीच केलं नाही. एकतर माझा स्वभाव असा आहे की मी कधी खोटं बोलत नाही, मला खोटं बोलता येत नाही आणि मी कोणाचं वाईटही करत नाही. माझ्या जीवनामध्ये मी कधीही कोणाचं वाईट केलं नाही. तुमच्या घरामध्ये भावंकीमध्ये मारामाऱ्या लावणं, वाद लावणं, राजकारण करणं हा माझा स्वभाव नाही. माझं काम सरळ आहे नाका समोर की माझ्या मतदारसंघातल्या जनतेचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. तो कुठल्याही गावचा असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, या सगळ्या लोकांना न्याय देत असताना आपल्याला विकासाकडे, प्रगतीकडे घेऊन जाणं हेच माझं आयुष्यातलं महत्वाचं ध्येय आहे.
तर मी कधीही आपसापसाच्या गट टाकायला भानगडीत पडत नाही, कुठल्या गावाच्या निवडणुकीच्या भानगडीत पडत नाही. आणि हे सगळं काम करत असताना माझ्या शब्दाला पण परमेश्वर, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपेने माझ्या शब्दालाही या ठिकाणी न्याय मिळतो. आणि आपण सर्वांनी एकच सांगितलं, डॉक्टर साहेब अजून साक्षीदार आहे, डॉक्टर साहेब सरपंच होते तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचं फक्त एकच काम करा, आमचे तेवढे फक्त गावपाट आमदार या ठिकाणी बंदिस्त करून द्या, एकच काम होतं. पण त्यानंतर मी छोटे छोटे कामं अनेक केले, परंतु त्या कामाचं मी कधी भूमिपूजनाला आलो नाही, कधी उद्घाटनाला आलो नाही. आज जरी आपण त्याचा नामोल्लेख केला असता तर ते, ते तर ठीक आहे, तो आपला मोठेपणा आहे. पण एक कोटी रुपयाचं आपण आज काम सुरू केलंय, जाणीवपूर्वक मी या ठिकाणी आलो, त्याचं सँक्शन लेटर आहे, मंजुरी मंजुरीचं पत्र आहे आणि आज उद्या कधी पण ते या ठिकाणी काम सुरू होऊन जाईल. क्रीडा साहित्य आमचे सगळे तरुण मित्र ज्या काय आहे त्या आज जवळपास पंचावन्न तालुक्यातल्या गावांसाठी क्रीडा साहित्याचं वाटप केले आपण. म्हणजे पंचावन्न गावांना दोन अडीच तीन लाख रुपयापर्यंतचं क्रीडा साहित्य आपण क्वालिटीचं, दर्जाचं, ब्रँडेड आणि बाहेरून आणलेलं सगळं सामान, बॉल आणि व्हॉलीबॉल आणि तिचे बॅट, इतकं सुंदर सामान दिलेलं आहे की त्या आमच्या तरुण मित्रांना फालतू वेळ या ठिकाणी त्यांचा जाऊ नये, त्यांनी आपला उरलेला वेळ, फावला वेळ हा आपला घेत आपला खेळ खेळण्यामध्ये खर्च करावा, ही त्या पाठीमागची धारणा आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक त्यासाठी आपण ते काम केलेलं आहे. गावांतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाला दहा लाख रुपये दिले आहेत. त्यानंतर जलजीवन योजना आपण मंजूर केली आहे, पूर्ण केली आहे जवळपास. त्याचप्रमाणे बंधारा दुरुस्तीला दहा लाख रुपये दिले आहेत. आता आपली एक मागणी आहे, सरपंच ताईंनी सांगितलं की ग्रीन जिम आणि ठाकरबाप्पा योजनेअंतर्गत सभा मंडप, या दोन्ही मागण्या मी लवकरात लवकर मंजूर करतो. कदाचित महिना पंधरा दिवसाच्या आत जर आचारसंहितेच्या आत मला या कसं मागण्या मान्य करता येतील त्याचाही मी या ठिकाणी विचार करणार आहे. सर्वात महत्वाचं मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, संत निवृत्तीनाथ महाराजांची वारी दिंडी आपल्याकडे या ठिकाणी मुक्कामाला असते आणि संपूर्ण गाव या दिंडीसाठी झटत असतं. मी अनेक मी एक दोन वेळा पाहिलेलं आहे. हे गावाचा आदर्श घ्यावा, कौतुक करावं, एवढं सुंदर काम या लोणारवाडीकर ग्रामस्थ करतात आणि मला हेवा वाटतो. मला खात्री आणि विश्वास आहे की आपल्या लोकांमध्ये प्रचंड या ठिकाणी ऊर्जा आहे आणि या वारीच्या निमित्ताने अनेक लोक, आपले अनेक भावबंध, अनेक सहकारी या ठिकाणी वारीला पंढरपूरला या ठिकाणी येत असतात. काही लोकांचे तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पंढरपूरला पण या ठिकाणी त्यांनी वारीचे स्पॉट निर्माण केले. परंतु मी आता परवा मागच्या वेळेस वारीत गेलो, मी जरा ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे मला काही लोकांना भेटता नाही आलं, पण तिथून ऊर्जा घेतल्यानंतर मी लक्षात आलं की आपल्या तालुक्यातून वारी जाते म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये आपल्या लोकांच्या चांगल्या सुविधा आपण निर्माण करू शकलो नाही तर ते काही आपल्याला लेखीला धरू नये. म्हणून मी डॉक्टर साहेबांना मागे विचारलं, डॉक्टर साहेब मला दोन पाच एकर जमीन जर तुमच्या गावामध्ये दिली तर मी तुम्हाला उत्कृष्ट भारतामध्ये सर्वात जास्त, आपलं महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगलं उत्कृष्ट विठ्ठलाचं सृष्टी निर्माण करून देतो. आणि प्रत्येक वारकऱ्याला राहण्यासाठी रूम, एअर कंडिशन रूम तयार करून देणार आहे मी राहायला, आणि दोनशे खोल्या बांधून देतो की जेणेकरून तुमची गैरसोय होणार नाही. मोठे हॉल बांधून देतो, एकदम अप टू डेट करून देतो. पण डॉक्टरांचं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये जमीन कमी आहे, आम्ही एवढी जमीन उपलब्ध करून देऊ शकत नाही, पण भाटवाडीमध्ये पंधरा सोळा एकर जमीन आहे. म्हणजे आपण भाटवाडीमध्ये जरी पहिला विसावा असतो, भाटवाडी जरी आपण त्या प्रकारचं केलं तर एकशे एक फुटाची मूर्ती आपण विठ्ठलाची रस्त्याच्या कडेला अगदी संगमनेर पासून तर नाशिकपर्यंत सगळ्यांना दिसावी अशा प्रकारची उंचावर एकशे एक फुटाची विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी करण्याचा, लोणारवाडी आणि भाटवाडी परिसरामध्ये करण्याची माझी इच्छा आहे, माझा मानस आहे. आणि एक शिवसृष्टी आणि एक विठ्ठल सृष्टी या दोन सृष्टी मी पुढच्या काळामध्ये मी करणार आहे. त्यामुळे आपल्याला चिंता नसावी. माझं स्वतः स्वप्न आहे, आपण तर सांगितलंच आहे, पण माझं स्वतः स्वप्न आहे की आपण सेवाभावी कार्यकर्ते आहात. आपल्या बरोबर राजकारण सोडून द्यावं. राजकारण आज आहे, उद्या नाही, राजकारण बदलत असतं माणसाचं. सो काल सोसायटी होती, आज पंचायत आहे, अनेक गोष्टी घडत असतात. त्यामुळे मी माझ्या दत्तू पाटील मी चेअरमन असताना त्यांना म्हटलं होतो, तुम्हाला सोसायटीला मी इमारत बांधून देतो, तर ते मागे राहिले, माझ्या संपर्कात नाही आले, त्यामुळे ती इमारत मागे राहून गेली. या इमारतीला शासकीय निधी राजा मिळत नाही, शासन कुठल्याही सोसायटीला इमारत बांधायला पैसे देत नाही. मी तुम्हाला आमदारीतून पैसे देतो ना, तुम्ही बांधून घ्या, तुम्हाला तुम्ही प्लॅन करा, तुम्हाला पाच पन्नास लाख रुपये मी आमदारीतून सोसायटीसाठी द्यायला तयार आहे. तर शेवटी कसं आहे की त्याचं नाव त्याचं नाव काही ठेवता येईल आपल्याला. सोसायटी लोकांना जायचं, तुमच्या आपसा आपसा समज झाला, ग्रामपंचायत नावावरती मोठा हॉल मोठा ऑफिस बांधून देतो, तुम्ही सोसायटी करा, ग्रामपंचायत करा, तुमचा अधिकार आहे. वैतरणामध्ये पाणी तिथे येणार आहे, म्हणजे मुंबईला वाहून जाणारं पाणी आहे ते सगळं वाहून जाणारं पाणी पंपिंग करून वैतरणात पडणार आहे. वैतरणाचं टनेल खोदून ते पाणी कडवामध्ये येणार आहे, कडवातून पंपिंग करून पुन्हा शिवड्यामध्ये येणार आहे आणि शिवड्यातलं पंपिंग करून ते कोनांबे आणि सोनांब्याला आपण टाकणार आहोत. म्हणजे अशा प्रकारची फार मोठी चौदा पंधरा हजार कोटीची योजना ती आता आपण या ठिकाणी फायनल स्टेजमध्ये आहे. तेवढं झालं तर सिन्नर तालुक्याला काहीच नको. सिन्नर तालुक्यातला एकही माणूस, एकही गुंठा या ठिकाणी तुम्हाला दुष्काळी दिसणार नाही. आणि हे सगळे मुलं इकडे तिकडे बाहेर फिरतात, त्या नोकऱ्यांसाठी बाहेर जातात, शेतीवर अवलंबून बरेच लोक आहेत, शेती व्यवस्थित होत नाही, अनेक लोकांच्या तक्रारी. परंतु शेती तरी कमीत कमी चांगली केली पाहिजे. आणि जमेल तिथं आपण उद्योग उभारण्याचा प्रयत्न केला, पण उद्योगातही कंपन्या फार पगार देत नाही आणि मुलांना रात्रंदिवस या ठिकाणी जावं यावं लागतं. त्यामुळे तरी सुद्धा एक मोठे काही उद्योग आणता आले आणि काही ऑक्झिलरी युनिट जर आपल्याला आपल्या मुलांना टाकता आल्या, त्यासाठी नवीन उद्योग व्यवसाय सुद्धा आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळात निर्माण करायचा आहे. त्यामुळे आता मला ज्या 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 वेळेस मला या ठिकाणी एखादी कल्पना सुचली किंवा आपण एखादी सूचना केली आणि त्यावेळेस आपण ती सूचना मी मागे राहिली किंवा मी विसरलो, असं कधी झालं नाही. सिन्नर शहरामध्ये मला राजाभाऊ गोळे सर आणि लोंढे सर दोघ जण आले, ते म्हणजे आमच्या सगळ्या जिरेमाळी समाजाच्या जमिनी सिन्नर शहराच्या खालच्या बाजूला आहे आणि गावपाटामध्ये आम्हाला शेतकऱ्यांना संपूर्ण शेतकऱ्यांना गावपाटात उतरावं लागतं आणि सगळी घाण साफ करून आणि पाणी न्यावं लागतं. पहिले राजकारणाच्या या भवितव्यामध्ये किंवा राजकारणाच्या या चढाओढीमध्ये कधी ना कधी आपल्याला पाय उतार व्हायचंय. या हा सातबारा उतारमध्ये बदलत्या नोंदीमध्ये आमची नोंद आहे, त्यामुळे कधी ना कधीतरी या ठिकाणी नोंद बदलणार आहे. पण जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत कोणावर अन्याय झाला असं कोणाला वाटता कामा नये. कोणीही माणूस आपल्या विरोधात बोलता कामा नये. राजकारण म्हणून बोलू द्या, राजकारण कोणी बोलत असेल, पक्षावर कोणी बोलत असेल तर ठीक आहे, तो त्याचा अधिकार आहे. तो त्याला प्रत्येकाला कोणत्या नेत्याबरोबर जायचं, कोणत्या पक्षाबरोबर जायचं, कुठं काय करायचं, तो ज्याचा त्याचा अधिकार आहे, तो काही विषय नाही. पण जेव्हा आपल्याला अधिकार प्राप्त करून देतात त्या अधिकाराचा पुरेपूर वापर हा जनतेसाठी झाला पाहिजे, ही माझी या ठिकाणची धारणा आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यामध्ये आपण जेवढे बदल दिसतात तिथे आमूलाग्र बदल झाले. आज आपल्या आपल्या सारख्या लोकांना माहिती आहे, आपण सकाळी रोज सिन्नरला आता चहा प्यायला. आज सिन्नरच्या सिन्नर शहर काय होतं, डुकराचं सिन्नर शहर होतो. मी जेव्हा आमदार जिल्हा परिषद सदस्य झालो पंचायत समितीचा, तेव्हा पंचायत समिती मी जिथं बसायचो त्याच्या पाठीमागे संपूर्ण डुकरं येत आहे. आज मी वाघ्याचं जे विद्यालय आहे एस टी स्टँडमध्ये काय होतं, संपूर्ण चारी बाजू डुकरं होतं. तुम्हाला पायी म्हणजे पायी बँड वर करून आणि रस्त्याने चालावं लागायचं. आज इतकी चांगली अवस्था आहे. आता सगळ्या लोकांनी अतिक्रमण केले, कुणी फुटपाथवर बसतं, कुणी आपण आपण किती सुधारणा केल्या, लोक आपल्या दोन पावलं पुढे. पण ठीक आहे, आता आपण त्यांचं नुकसान करायचं नाही, प्रत्येकाला दोन पैसे मिळावे लागतात. पण शेवटी या सगळ्या गोष्टीची सुविधा निर्माण केल्या पाहिजे. सुविधा निर्माण करण्यासाठी नगरपालिका थोडी कमी पडली आहे, पण या पुढच्या काळामध्ये नगरपालिकेच्या परिसरामध्ये तरुणांना रोजगार मिळण्यासाठी, तरुणांना दुकानदारी करण्यासाठी एक वेगळे दालन या ठिकाणी उघडण्याचा माझा विचार आहे.
मध्ये इथं सगळे सदस्य आमचे बसलेले. जलजीवनचा ज्यावेळेस विषय आला जागेचा सर, आता बोलतो मला दोन शब्द. आमची विद्यापीठाकडे जागा होती दहा गुंठे, पण त्या रेकॉर्डला आमच्या सगळ्याच्या याच्या सगळ्या ग्रामस्थांना माहिती आहे तर त्याच्यावर नाव आहे सातबाऱ्यावर. आता त्याच्यात जे काही माहिती आहे पाच पन्नास नाव आहे सातबाऱ्यावरती. आता ज्या ठेकेदाराला काम करायचंय त्याला सातबारा क्लिअर पाहिजे ना, तरच त्याला ते बिल निघणार आहे. आम्ही जेवढ्या गावातल्या जागा त्या सगळ्या चेक केल्या, हे ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांना माहिती आहे. नंतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेतली. हा विषय बोलण्या बोलायचा आहे मला. ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेतली, तुकाराम भिडे आपण ह्या तुमच्या सगळ्यांच्या तुम्ही सुचवलाय का ही योजना परत जाईल तर जागेचं तुम्ही काहीतरी करा. ही गोष्ट खरी खोटी आहे, बरोबर आहे ना? कैलास ज्ञानेश्वर दत्ता, या सगळ्यांच्या आग्रहास्तव आमची स्वतःची एक गुंठा जागा मी ग्रामपंचायत दान कर दान करून दिलं साहेबांनी. आणि योजना ती फायनल झाली, तालुक्यात तीन नंबर आमची योजना फायनल झाली आणि आमची राष्ट्रीय पेयजल पेयजल योजना पण आहे. तर सरदवाडी धरणामध्ये पाणी येतं ना, आता एकदा गाडी पाणी आलं का ती विहीर बुजून जाते पाण्याखाली, आणि हे आमच्या ठिकाणाला पण माहिती आहे. मग आमचा विचार काय बा, जेव्हा उन्हाळ्यात चार महिने सरदवाडीचं पाणी वापरायचं आणि आठ महिने आमची रामखोला विहीर आणि जी आता नवीन विहीर घ्या, या दोन्ही विहिरीचं पाणी द्यायचं. पाणी त्यावेळेला कमी हे शंभर टक्के खरं आहे, त्यात काय दुमत नाही.
त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची सोय होणार आहे आणि त्याच्यावर शंभर टक्के सो सोलर लाईट चालू आहे, म्हणजे सोलर प्लांट लाईट, त्याच्यामुळे आमच्या ग्रामपंचायत लाईट वाचणार आहे. आज आम्हाला पंचवीस हजार रुपये बिल सरवाडीचं लाईट येत आहे, दोन लाख रुपये आम्ही ग्रामपंचायतीला आपण भरले मध्ये आता, बरोबर आहे ना? आणि तर तुमच्यासारखा आमचा स्वभाव आहे, एक रुपया आपल्याला नको इथून, तुम्ही जसं घ्या सगळं तसं आपलं तसंच आहे. आम्ही इथे एक रुपयाची अपेक्षा न करता आम्ही काम करतो. आणि आम्ही तुम्हाला शब्द टाकला, तुम्ही एवढं काम आमचं मंजूर केलंय आज गावपाटाचं. खूप दिवसापासून आमच्या सगळ्या बरीच खंत होती, कारण कसं जे लोक पाटाला राहतात मामा साईडला इतकी दुर्गंधी राहते आणि तो प्रश्न आमचा ज्वलंत आहे सगळ्यांच्या समस्या चालून तुम्ही तो पूर्ण केला. आणि त्या कामात कुठलीच कसर नाही, सगळे शेतकरी करा, ज्याला ज्याला सगळ्यांचे उभं राहू, आपण सगळे जर उभं राहून ते काम पूर्ण करू सगळ्यांच्या सहकार्याने. ठेकेदाराला आपण सांगू, आपण सगळे उभं राहू, ज्याला जसं पाहिजे तसं काम आपण करून घेऊ, कोणाला काय वाटतं तो साहेबांना डायरेक्ट सांगू शकतो. त्याच्यामुळं कोणाच्या मनात अशी काही शंका नाही आली पाहिजे. तेव्हा आम्ही जे कामं करतोय सगळ्यांना धरून कामं करतोय, सगळ्यांच्या सहकार्याने कामं चालू आहे. साहेब हे काम आम्ही आता मॅडम बोलल्या लवकरपर्यंत आम्ही काम केलं. मागच्या दिवाळीच्या पाडव्याला आम्ही ह्या हॉलचं उद्घाटन केलं. तिसरा आता बरोबर आहे ना देव मामा? मागच्या दिवाळीच्या पाडव्याला बरोबर आहे. गावात कोणाकडे वर्गणी मागणी फिरलो का? हा, तुम्ही स्वतः वर्गणी आणले, बरोबर आहे. पण साहेब दहा ते पंधरा लाख रुपयाचं काम आपण करतोय. हो, हे हॉलचं काम केलं, देवीच्या माळावरती पण पार तो पण केला. तिथं पाठीमागे जिम केली, मुला मुला दोन दोन मध्ये खालीवर आमचं ते म्हणजे सगळे हे लोक आम्ही पंधरा एक लाख रुपये आपण खर्च करतो आणि ते पैसे आम्ही आणतो. जो तो सदिच्छा, मी कोणाकडे पैसे मागायला गावात जात नाही. आणि तुम्ही आमच्या वेळोवेळी एवढं सहकार्य करता आणि एवढं काम मंजूर केले त्याच्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. आणि साहेब तुमच्यावर मागच्या वेळेस मी नव्हतो, स्पष्ट माणसाने स्पष्ट बोललं पाहिजे. तरी माझ्या प्रोजेक्टला एका मिनिटात श्रीराम गवळी माझा भाऊ इथं साक्षीदार आहे, त्याचं आणि माझं काम तुम्ही एका मिनिटात मंजूर केलं. तीस हजार तीस लाखाचं काम तुम्ही माझ्या कंपनीचं मंजूर करून दिलं, त्याच्याबद्दल माझं कुटुंब तुमच्या शतशः आभारी आहे. आणि असं साहेबांनी आपल्याला सगळं कामं दिले, मंजूर पण केले, त्यांचं काम ते करत राहणार आहे. आता आपल्याला आपलं काम करायचंय, आपल्याला आपलं काम असं करायचंय का त्यांना येणाऱ्या विधानसभेत आमदार साहेब शंभर टक्के निवडून आले, त्यात काही खात्री नाही, एक टक्के पण नाही. आपण सगळ्यांनी जीवाला जीव देऊन काम करायचंय आणि त्यांना त्यांच्याकडून आपण मागतो ना, आपली जबाबदारी त्यांना मतदार पेटीतून आपण दाखवून दिलं पाहिजे की आमचं गाव कसं आहे. तर साहेब आम्हाला अभिमान आहे, आमचं हे गाव आहे, राजकारण मागून जाऊ द्या, पण ज्यावेळेस कुठला एखादा सोहळा असतो किंवा कुठलं काम असतं आम्ही सगळे लोक एकत्र येऊन काम करतो, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि जास्त बोलाय बोलायचं नाही मला, पण जे आमच्या सूचना मानल्या आहेत त्याचं तुमच्याकडून आमचं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. आणि वेळ खूप झालाय, पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत लोणारवाडी युथ कार्यक्रम सोसायटी, सर्व आमचं भजनी मंडळ, तरुण मित्र परिवार आणि मुलांना तुम्हाला पण इतकं इतकं उच्च कुठे साहित्य साहेबांनी दिले आपल्याला, त्याचा तुम्ही सगळ्यांनी एकदम असा चांगला उपयोग केला पाहिजे आणि ते सा, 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 हे जे साहित्य हे पण सांभाळलं पाहिजे.